नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तिथं मुक्ता सागरला जेवण भरवत असते. त्यावेळेस सागर म्हणत असतो, प्लीज तुम्ही मला कुठलीही शिक्षा द्या, पण असं अबोला धरू नका. तुमचा अबोला खूप टोचतोय मला, खरंच माझ्यावरती एक उपकार करा. तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, नाही नाही, मीच तुमच्याकडे एक उपकार मागते, प्लीज मला माझं आयुष्य जगू द्या. आणि हो, माझी काळजी करण्याची तुम्हाला काहीही गरज नाही, कारण आता मला तुमच्याबद्दल काहीही वाटत नाही, माझं तुमच्यावरती प्रेमच नाही आहे. आता मात्र तेवढ्या दरवाजात सई आलेली असते. तर आता सईने मस्त सागरसाठी ग्रीटिंग कार्ड बनवले असतं वेलसूनचं. तर आता लगेच सई त्या दोघांचं बोलणं ऐकते आणि म्हणते, पप्पा. तर असे म्हणून आता लगेच आतमध्ये येते. तेव्हा मुक्ता आता घाबरून जाते, कारण मुक्ताला वाटतं की सईने आपलं बोलणं ऐकलं तर नसेल ना. ते मुक्ता म्हणते, सई माऊ, अरे बापरे, गेट वेलसूनचं खूप छान मस्त कार्ड बनवलं आहे. तेव्हा त्या लगेच सई सागरजवळ जाते आणि म्हणते, पप्पा तू लवकर बरं होईल ना म्हणून मी हे बनवलं आहे, बघ बरं कसं आहे. तेव्हा सागर बोलतो, खूप छान आहे सई माऊ. मग आता मुक्ता लगेच सईकडे बघत असते, तर सई खूपच खुश असते. तेव्हा सई आता लगेच सागरला मिठी मारते. तेव्हा ती मुक्ताला बोलते, ए मुक्ता ये ना इकडे, जवळ ये ना, असे म्हणून मुक्तालाही जवळ बोलावते. आता मुक्ता सईजवळ जाऊ लागते, ते सागर लगेच मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि दोघींनाही मिठी मारतो. आता मात्र सईसमोर मुक्ता काहीही म्हणत नाही, ती बसलेली असते. तेवढ्यात आता इंद्रा लगेच सईमाऊला आवाज देते. सई आता धावतच बाहेर जाते. त्याच वेळेस लगेच मुक्ता सागरचा हात जोरात बाजूला झिडकारते आणि म्हणते, सईचा फायदा घेऊन माझ्याजवळ येण्याचा प्रयत्नही करू नका, असे म्हणून आता सागरपासून लांब जाते. त्यानंतर इकडे आदित्य हा सागरला मेसेज करत असतो, खरंच पप्पा I miss you. आता त्याला खरंच सागरची खूप आठवण येत असते. त्याच वेळेस सावनी येते आणि म्हणते, आधी बाळा काय करतोयस तू, तुला काही खायचं आहे का, पिझ्झा वगैरे तुझ्यासाठी काही मागू का? तेव्हा आदित्य म्हणतो, नाही मम्मा, I am fine. तेव्हा लगेच आता सावनी म्हणते, खरंच खूपच फाईन दिसतोय, खूप खुश दिसतोय तू, काय झालं आहे नेमकं आधी बाळा? तेव्हा आदित्य बोलतो, मला ना खूपच छान वाटतंय गं, जेव्हापासून मी माझ्या पूर्ण फॅमिलीबरोबर होळी खेळलो ना, मला खूप मज्जा आली, खूप छान वाटते, असं मोकळं मोकळं झाल्यासारखं वाटते. खूप दिवसांनी मी असं माझ्या फॅमिलीबरोबर राहिलो ना, खरंच खूप भारी वाटतंय. ए मम्मा प्लीज आपण ना एक संधी देऊया ना त्यांना, पप्पाला माफ करूया ना प्लीज, जाऊया का आपण त्यांच्याकडे भेटायला? तेव्हा आता सावनी लगेच आदित्यला बोलते, अरे बाळा मी खरंच तुझ्या पप्पाला एक संधी दिली होती, पण ना त्याने खरंच खूप वाईट वागला माझ्याशी, त्यामुळे नाही मी आता त्याला एक संधीही देऊ शकत नाही. हो तू खरंच खूप इमोशनल झालाय, पण नाही, सागर संधी देण्याच्या लायकीचाच नाही आहे. तेव्हा आता लगेच आदित्य बोलतो, नाही मम्मा, मला खरंच त्यांच्याविषयी खूप राग होता, पण तसे नाही आहे, खरंच ते खूप चांगले आहे आणि आता मी त्यांचा हात कधीही सोडणार नाही. आता मात्र सावनी लगेच मनाशीच म्हणते, या सागरने आणि मुक्ताने आदित्यला चांगलीच पट्टी पडवली, काहीतरी नक्कीच करावं लागेल. तर इकडे आता सागर वरती बसलेला असतो तेव्हा मुक्ता त्याला गोळ्या औषध देते आणि त्या बाटल्या ठेवायला जाणार तेच मुक्ताचे केस सागरच्या शर्टमध्ये अडकतात. आता मात्र सागर लगेच मुक्ताला म्हणत असतो, थांबा मी काढून देतो. पण मात्र मुक्ता जोरजोरात तिचे केस काढण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता मुक्ता जोरात ओढते तर तिचे केस तुटतात आणि सागरच्या शर्टचं बटनही तुटतं. आता मात्र मुक्ता लगेच सुई दोरा घेऊन येते आणि सागरच्या शर्टचं बटन लावत असते. आता मात्र सागर अगदी प्रेमाने मुक्ताकडे बघत असतो. तेव्हा आता मुक्ताही सागरकडे बघत असते. त्यानंतर आता मुक्ताचा फोन असतो तेव्हा मुक्ता बाजूला जाते. तर आता मुक्ताच्या मैत्रिणीचा कॉल आलेला असतो, आरतीचा. ती मुक्ताला भेटण्यासाठी सोसायटीत आलेली असते. आता मुक्ता तिला आपल्या घरचा पत्ता सांगते आणि लगेच वरती असे म्हणत असते. तेवढ्यात आता आणण्यासाठी गेलेला कार्तिक हा आरतीच्या पाठोपाठच आलेला असतो. आता फोन बंद झाल्यानंतर लगेच तो आरतीला पकडतो आणि म्हणतो, बाद झालं, तू इथे काय करते? किती वेळा सांगितलं इकडे फिरकायचं नाही म्हणून. आता मात्र कार्तिकला बघताच आरती खूप घाबरून जाते. ती म्हणते, मला खरंच माहिती नव्हतं तुम्ही इथे राहता, नाहीतर मी इकडे आलेच नसते. आता मात्र लगेच आरतीला तिचे आणि कार्तिकचे पाठीमागचे सर्व काही क्षण आठवू लागतात. तेव्हा लगेच अति कार्तिक तिला धमकी देत असतो आणि म्हणत असतो, तोंड बंद ठेवायचा, जे झालं ते झालं, आता हा सुंदर चेहरा घेऊन माझ्यासमोर कधीही यायचं नाही. असे म्हणून आता त्याने आरतीच्या तोंडावरती पैसे फेकलेले असतात आणि आरतीला धमकी देऊन तिचं तोंड गप्प करायला सांगितलेलं असतं. जर तोंड उघडलं तर मी काय करेल सांगता येत नाही, असे आता आरतीला खूप घाबरवलेले असते. तेव्हा आता लगेच कार्तिक म्हणत असतो, आता एक चॅप्टर क्लोज झाला आहे तर दुसरा चॅप्टर. तर आता इकडे कार्तिक हा आरतीला सोसायटीतून बाहेर हकलून देतो. तर आता इकडे वरती मुक्ता म्हणत असते, बेल वाजली नाही, आरती अजून आली नाही का बरं? ती तर खाली आलेली होती ना, मग कुठे अडकली असेल? मग आता मुक्ता लगेच आरतीच्या फोनवरती फोन करून बघते, पण मात्र फोन लागतच नाही. तेव्हा आता इकडे सागर इंद्रा बाहेर टेबलवरती बसलेले असतात. सागरचं काम चालू असतं, इंद्रा भाजी निवडत असते. तेव्हा आता लगेच इंद्रा सागरला म्हणत असते, सागऱ्या आता बघ तुला ना असं छान छान खाऊ घालते ना की बस, मग बघ तू कसा ठणठणीत बरा होशील. तेवढेच आता मुक्ता येते आणि म्हणते, मम्मी बेल वाजली होती का, कुणी आलं होतं का? तेव्हा आता लगेच इंद्रा तिच्यावरतीच भडकते आणि म्हणते, काय गं तुला ना नुसतं बाहेर जाण्याचं पडलेलं असतं, कोण आलं कोण गेलं याचं फक्त, बाकीच्यांचं काहीही घेणं देणं नसतं ना, हो की नाही? तुझा नवरा एवढा आजारी घरात बसलाय आणि तू चालली बाहेर लोकांची काळजी घ्यायला, एखादे दिवस दात नाही उपसले तर काय बिघडेल? तेव्हा सागर म्हणतो, आई जाऊ दे त्यांना बाहेर, तसंही मलाही आज ऑफिसला जायचं आहे, माझीही मीटिंग आहे. तेव्हा इंद्रा म्हणते, अरे सागऱ्या तुझी तब्येत बरी नाही आणि तू कशाला ऑफिसला जातोय? तेव्हा मुक्ताही बोलते, हो मम्मी बरोबर बोलतायत, अजून एवढं बरं वाटत नाही आहे तर नका ना जाऊ, घरीच थांबा.
आता इंद्रा लगेच बोलते, बघ बघ कशी काळजी घेतली पाहिजे नवऱ्याची ना, शिकवावंच लागेल तुला. तू सागऱ्या इथे ऑफिसला चाललाय आणि तू चालली बाहेर, त्याला घरी थांबवायचं, त्याची काळजी घ्यायची याचं तुला काहीच पडलेलं नाही. तेव्हा सागर म्हणतो, आई शांत हो, त्यांचं पण काम महत्त्वाचं आहे. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलतो, अरे बापरे, एक वर्ष पण नाही झालं लग्नाला, एवढी बायकोची काळजी घ्यायला लागले, एवढं प्रेम. तुझ्या बापूंनी तर कधीही असं माझं कौतुक केलं नाही, एवढं प्रेम दाखवलं नाही, तरीही ही बाई बघा ना, नवऱ्यावरती हिचं प्रेमच नाही आहे. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हो, समोरच्यावर आपण प्रेम केलं तर फक्त प्रेमच मिळतं. तेवढ्यात आता दरवाजातून भाजीपाला घेऊन कार्तिक आलेला असतो आणि म्हणत असतो, स्वाती स्वाती. तेवढ्यात आता स्वाती येते. तर आता इंद्रा लगेच म्हणते, जावई बापू तुम्ही कणाला आणलं हे सगळं, तुम्ही या घरचे जावई आहात. तेव्हा लगेच कार्तिक म्हणतो, मला वाटत होतं मी या घरचा मुलगा आहे, पण जाऊ द्या, तुम्ही ना मला मुलगा मानतच नाही. तेव्हा आता लगेच इंद्रा म्हणते, नाही नाही तसं नव्हतं म्हणायचं मला. मग आता लगेच इंद्रा म्हणत असते, झालं आणलं. तेव्हा आता कार्तिक बोलतो, मला ना तुमच्या हातची मांस मच्छी सगळं काही खूप आवडतं, पण मुक्ता वहिनींना नाही ना आवडत, म्हणून त्यांच्यासाठी भाजीपाला आणलाय असं म्हणून मुक्ताकडे बघत असतो. आता मात्र मुक्ताला कार्तिकचा जरा रागच येत असतो. तेव्हा आता लगेच स्वाती येते, म्हणते, कार्तिक तुम्हाला पाणी प्यायचं आहे का, धरा बरं, तुम्हाला काही खायचं आहे का? तेव्हा आता कार्तिक लगेच स्वातीजवळ जातो, तिला म्हणतो, हे बघ स्वाती, मी तुझ्यासाठी काय आणले. आता कार्तिकनी स्वातीसाठी गजरा आणलेला असतो. तेव्हा आता लगेच स्वाती म्हणते, रे वा गजरा खूप छान. कार्तिक म्हणतो, चल चल मी तुझ्या केसात माळून देतो. सर्वजण आता बघत असतात. तेव्हा आता लगेच स्वाती म्हणत असते, नाही नको नाही नको. तेवढ्यात इंद्रा बोलते, बघ मुक्ता बघ कसं प्रेम आहे या दोघांमध्ये. आता सागरला लगेच आठवतं, एक वेळ सईच्या हट्टानुसार सागरने मुक्ताच्या केसात फुल माळलेलं असतं, पण ते फुल इतकं जोरात माळलेलं असतं की मुक्ताला टोचेल एवढं. आता मात्र सागर मुक्ताकडेच बघू लागतो. तर मुक्ताला खूप छान वाटतं, कारण कार्तिक आणि स्वातीमध्ये खरंच खूप प्रेम आहे. ते आता प्रेमानेच त्या दोघांकडे बघत असते. तर इंद्रा म्हणते, बघ बघ तू चालली दात उपटायला, एखाद दिवस दात उपटायला नाही गेली तर काही बिघडणार आहे का, इथे नवऱ्याची काळजी घ्यायची. आता मात्र सागर लगेच भडकतो आणि म्हणतो, आई बास झालं बास, किती वेळा सतत सतत मुक्ताला टोमणे मारणारे, रोज उठलं का मुक्ता मुक्ता सारखी टोमणे मारत असते, बास झालं, माझ्यासारखं त्यांचाही काम खूप महत्त्वाचं आहे. तुझा एक दिवस दात दुखत होता त्यावेळेस तुला त्रास सहन झाला का? नाही ना झाला. मग असे अनेक पेशंट आहेत जे त्यांच्याकडे येतात तब्येतीसाठी, प्लीज त्यांना बोल लावणं बंद कर आई, असे म्हणून आता सागर म्हणतो, रोज रोजची किटकिट नको आहे मला आई, आता बास झालं. आता लगेच इंद्रा बोलते, अरे बापरे सागऱ्या तू मला किती बोलायला लागला. तर आता कार्तिक येतो आणि म्हणतो, बास बास काय चालू आहे तुमचं? आणि आई हो, मुक्तावहिनी खरंच खूप समजदार आहे, बघितलं ना त्यांनी एवढं सगळं ट्रस्ट काम असताना मला या मॅटरमधून कसं बाहेर काढलं होतं, त्यामुळे खरंच मुक्तावहिनी आपल्या खूप समजदार आहे, असे म्हणून आता कार्तिक मुक्ताजवळ येतो आणि मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो. आता मात्र मुक्ताला कार्तिकचा अजूनच राग येतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इंद्राने बोल लावल्यामुळे लगेच मुक्ता कुठेही न जाता घरामध्ये बसलेली असते. तेवढ्यात आता कार्तिकीच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, वहिनी सॉरी या, मम्मीच्या वतीने मी माफी मागतो, असे म्हणून मुक्ताचा हात हातात घेतो. आता मात्र मुक्ता लगेच कार्तिकचा हात झिडकारते आणि बाजूला जाते. तेव्हा कार्तिक म्हणतो, ओ सॉरी या मुक्ता वहिनी, पण जावयाने काहीही केलं, कसंही वागलं तरी घरच्यांना काहीही वाटत नाही. आता मात्र कार्तिकची घाणेरडी नजर मुक्ताला समजलेली असते. तर इकडे आता मुक्ता क्लिनिकमध्ये जाते. तर मुक्ताची मैत्रीण आरती तिला क्लिनिकमध्ये भेटायला येते आणि कार्तिकचा झालेला सगळा प्रकार आता ती मुक्ताला सांगत असते. त्यामुळे मुक्ता आता कार्तिकचा खरा चेहरा सर्वांसमोर कसा आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.